कबनूरमध्ये पाण्यासाठी महिलांचा घागर मोर्चा, ऐन उन्हाळ्यात पाण्यासाठी वणवण. कबनूर येथील फुलेनगर परिसरात नळाला 8 दिवसातून एकदा पाणी येत असून तेही मुबलक प्रमाणात येत नसल्याने संतप्त महिलांनी थेट ग्रामपंचायतीवर घागर मोर्चा काढला.
कबनूर गावाला जलस्वराज्य योजनेतून पाणीपुरवठा केला जातो. मात्र ग्रामपंचायतीच्या भोंगळ नियोजनामुळे 8-8 दिवस पाणी येत नाही. याबाबत वारंवार सांगूनही काहीच उपयोग न केल्याने संतप्त महिलांनी घागर घेऊन मोर्चा काढला. यानंतर सरपंच सुलोचना कट्टी यांना घेराव घालत प्रश्नाची सरबत्ती केली. या ठिकाणी सार्वजनिक पाणीपुरवठ्याची कोणतीच सुविधा नसल्याने पाण्यासाठी महिलांना वणवण करावी लागत आहे. त्यामुळे सदर प्रश्न तात्काळ निकाली काढावा अशी मागणी करण्यात आली.
मी कबनूर फुलेनगर इथनं बोलतोय. 8 दिवसातून एकदा पाणी येते आमच्याकडे. ते पण आलं तर 2 ते 1-1.5 तास एवढं पण नसतंय. 1 तास झाले की लगेच बंद होते. आमची अशी इच्छा आहे की 1.5-2 तास पाणी राहायला पाहिजे आणि त्याला फोर्स पाहिजे. 1 तास आलं तर त्याला फोर्स सुद्धा नसते पाण्याला, प्याच पाणी सुद्धा भरून होत नाही. मग काय करायचं? प्याच पाणी भरायचं काय खर्चाचं पाणी भरायचं, कुठलं भरायचं? हा काय इथं काय सोड नाही. बोरला जावं म्हणलं बोर सुद्धा नाही. तिकडे एक बोर आहे तो पण बंद पडलेला. तो किती वर्ष झाला आता मारून काय माहित नाही त्याला. आम्ही तरी जर आल्यापासून बोर नाही बिर नाही काय नाही. 2-3 ठिकाणी इथं बोरची व्यवस्था व्हायला पाहिजे.
वेळच्या वेळ
सिंटेक्स टाक्या लावून त्याला पाणी काढून इथं सुविधा करून द्या पाहिजे.
पाणीपट्टी भरून, घरफाळा भरून.
नाही बघायचं, शाळेला सोडायचं.
पट्टी घरफाळा व्यवस्थित आम्ही भरतोय.
कुणाचं पाणीपट्टी नाही त्यांचं तुम्ही बंद करा.
पाणीपट्टीचे आणि घरफाळीचे कधीच तटत नाही आमचं.
भरताय त्यांचं का तुम्ही त्यांचं तर काय हाल करताय?
नियमितपणे आम्ही पाणीपट्टी भरतोय, घरफाळा भरतोय.
हा
भरणाऱ्यासनी पाणी नाही म्हटलं आम्ही काय करणार आहे ह्याच्यावर मार्ग?
सर सकट सगळ्याच नाही.
सगळ्यांनी पंचायतीवाल्यांनी विचार करायला पाहिजे, आम्हाला पाणी भेटणार का नाही.
किती हाल व्हायला
सार्वजनिक
8 दिवसात ना
पाण्याचं बघा.
नळच नाही.
7 दिवसात ना एकदा पाणी येणार. मग आम्ही पाण्यासाठी साठवणीला आमच्याकडे पाण्यासाठी भरपूर नाही आहे साधन, आणि
सार्वजनिक नळ पण नाही मिळत.
सार्वजनिक तर नळ नाहीच आहे.
सार्वजनिक नळ पण नाही आहे इथं उपलब्ध.
आणि फाळा वेळच्या वेळ घेतात.
फाळा पण वेळच्या वेळी इथं भरला जातोय, ते पण दखल घ्या तुम्ही.
शाळा असू दे, पाणीपट्टी असू दे, नाही भरलं की लगेच बुच मारतो, काढून टाकतो, कनेक्शन बंद करतो.
आम्हाला पाणी मिळालंच पाहिजे.
आठवड्यातनं दोनदा.
अहो सण आले की लगेच येतातच.
आठवड्यातनं दोनदा तरी पाणी आम्हाला मिळायला पाहिजे. आठवड्यातनं एकदा सोडताय पाणी, त्यापेक्षा
दोन दोनदा आठवड्यांतर पाणी
अहो पाचव्या
दोनदा तर मिळायला पाहिजे आम्हाला पाणी, हीच आमची
आलंच पाहिजे. आठवड्यात
पाचव्या
अपेक्षा आहे.
दोनदा तरी यायला पाहिजे.
दिवशी म्हणून आम्हाला पाणी सांगतात, 5 दिवस होऊन सातव्या दिवशी पण पाणी येत नाही म्हटल्यावर किती दिवस पाणी साठवणार आहे आम्ही?
आता प्रत्येक वेळेला 7व्या दिवशी 8व्या दिवशी पाणी येते, ते फक्त 1 तासच येते.
हा.
यावेळी फुलेनगरमधील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदीसह अजित लटके, कबनूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.